क्लिप क्रमांक 25. श्रोतेहो नमस्कार. कालच्या क्लिपमध्ये आपण नानासाहेब चांदोरकर यांच्याबद्दल ऐकले होते. आज त्यापुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी. अण्णासाहेब दाभोळकर उर्फ हेमाडपंत हा मुद्दा आज ऐकायचा आहे. नानासाहेबांची फिरती आणि थोरामोठ्यांच्या ओळखीमुळेच बाबांकडे काकासाहेब दीक्षित, अण्णासाहेब दाभोळकरांसारखे समर्थ शिष्य प्राप्त झाले. गोविंद रघुनाथ तथा अण्णासाहेब दाभोळकर यांचा जन्म गरीब घराण्यात झालेला होता. बेताचे शिक्षण असूनही ते स्वकर्तृत्वामुळे रेसिडेंट मॅजिस्ट्रेटच्या हुद्द्यापर्यंत पोहोचले होते. अण्णासाहेबांचा काकासाहेब दीक्षितांशी दाट परिचय असला तरी मूळची त्यांची चिकित्सक वृत्ती होती. साधू संतांना भेटून आपली दैवगती काही बदलणार नाही अशा प्रकारची सुरुवातीच्या काळातली त्यांची मते होती. मुंबईहून शिर्डीला जाण्याचा बेत केल्यावर दादरहून मनमाड गाडी पकडण्याचा त्यांचा विचार होता. एक फकीर येऊन बांद्र्याला त्यांना सांगून गेला की दादरला मेल थांबत नाही, त्यामुळे तुम्ही बोरीबंदला जाऊन गाडी पकडा. त्याप्रमाणे त्यांनी केले. पण एकाएकी फकीराची सूचना कराव्यात, एकाएकी फकीरांनी सूचना कराव्यात याचे त्याला आश्चर्य वाटले. त्याच्या सांगण्यामुळे ते वेळेवर ठरल्याप्रमाणे शिर्डीला जाऊ शकले. साठेवाड्यात काकासाहेब त्यांची वाट पाहतच होते. दाभोळकरांनी बाबांचे रस्त्यातच दर्शन प्रथम घेतले आणि नंतर भोजन विश्रांतीच्या वेळेत दैव व प्रयत्न यात श्रेष्ठ काय असा वाद अण्णासाहेबांसकट तेथे जमलेल्या मंडळींना झाला आणि तो प्रश्न अनिर्णितच राहिला. संध्याकाळी पुन्हा बाबांचे दर्शन झाले. त्यावेळी ते म्हणाले, वाड्यात कोणत्या विषयावर एवढ्या जोरात वादविवाद चालला होता आणि अण्णासाहेबांकडे पाहून आणि हे हेमाड पंत काय म्हणत होते? तेव्हापासून दाभोळकरांचे कायम हेमाड पंत हेच नाव राहिले. देवगिरीला यादवांच्या राज्यात 13व्या शतकात हेमाद्री हेमाड पंत नावाचा एक हुशार मुत्सदी राजकारणपटू कारभारी होता. धर्मशास्त्राचाही तो जाणकार होता. तेव्हापासून हेमाड पंत हे नाव रूढ झाले. अण्णासाहेब दाभोळकर दासगणूंप्रमाणे काही उपजत कवी नव्हते, लेखकही नव्हते. मग साई चरित्र हे ओवीबद्ध चरित्र त्यांच्या हातून कसे निर्माण झाले हे आश्चर्य वाटण्यासारखेच आहे. त्यांच्या मनात साईबाबांबद्दल लिहावे हे स्फुरण झाले आणि त्याला बाबांनी आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद म्हणजे खालील श्लोकाप्रमाणे होता. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. श्री गुरुचरित्रासारखे 52 अध्यायांची निर्मिती झाली. उपजत काव्यशक्ती नसताना दाभोळकर हा ग्रंथ तयार करू शकले ही खरोखर अद्वितीय कृपेचीच गोष्ट आहे. या ग्रंथनिर्मितीने त्यांनी आपले नाव अजरामर करून ठेवले आहे.
बापूसाहेब बुटी यांचा वाडा आणि समाधी मंदिर. शिर्डीला भक्तांच्या सोयीसाठी साठेवाडा आणि नंतर दीक्षितवाडा यांची निर्मिती झाली आणि बऱ्याच प्रमाणात त्याचा उपयोग होऊ लागला. नागपूरचे श्रीमंत बापूसाहेब बुटी हेही साईबाबांचे भक्त होते व ते दीक्षितवाड्यात उतरत असत. त्यांच्या मनातही एक चांगल्यापैकी इमारत बांधावी असे आले. त्या दिवशी रात्री त्यांना दृष्टांत झाला आणि वाडा बांधायचा असेल तर देवळासकट बांधावा असा आदेश आला. त्यांनी हा वृत्तांत माधवरावांना सांगितला तर त्यांना आश्चर्यच वाटले, कारण माधवरावांनाही असाच दृष्टांत झालेला त्यांनी सांगितले. सकाळी दोघेही बाबांकडे गेले. बाबांनी बुटींना वाडा देवळासकट बांधण्याची परवानगी दिली. त्याप्रमाणे वाड्याच्या मुख्य सोप्यात एक मंदिरही उभारले गेले. बुटींच्या मनात त्या ठिकाणी मुरलीधराची स्थापना करावयाची होती. त्याप्रमाणे स्थापनेची जागा त्यांनी रिकामी ठेवली होती. पण बाबा मात्र सहज म्हणत होते की आता या ठिकाणीच आपण कायम राहायला वस्तीला येऊ. 1918 सालच्या दसऱ्याच्या अगोदर 10-15 दिवस बाबांना ताप येऊ लागला. त्यावेळी तात्या पाटीलही आजारी होते. तात्या पाटलाचे लक्षण काही चांगले दिसत नाही असे बाबा म्हणायचे. अंगात ताप असतानाही ते भिक्षेसाठी बाहेर पडत आणि लेंडी बागेचीही फेरी करीत होते. झोके जाऊन तोल सावरता येत नव्हता. बरोबरच्या मंडळींना सावरावे लागत असे. दसऱ्यापूर्वी 4-5 दिवस आपले सर्व व्यवहार त्यांनी बंद ठेवले. तात्या पाटलांची प्रकृती सुधारू लागली. वझे या भक्ताला रामविजय पोथी बिछाण्याशेजारी अखंडपणे वाचण्याची आज्ञा केली आणि त्याप्रमाणे अहोरात्र 3 दिवस तो वाचन करीत होता. दसऱ्याचा दिवस उजाडला. बाबांची प्रकृती गंभीर झाली. दुपारची आरती झाली. सर्व भक्तमंडळींना प्रसादासाठी पाठवून दिले. काकासाहेब वगैरे मोजकीच मंडळी भोवती होती. लक्ष्मीबाई शिंदे या बाईला बोलावून एकदा 5 आणि एकदा 4 रुपये असे तिच्या हातात ठेवले आणि बयाजी पाटील कोते याच्या अंगावर मान टाकून साईबाबांनी आपल्या स्थूल देहाला विश्राम दिला. ही देहावसानाची वार्ता हा म्हणता सर्वत्र पसरली. मंडळींची जेवणे अजून पुरी झाली नव्हती. सर्वत्र हाहाकार उडाला. जवळजवळ 60 वर्षाच्या वास्तव्यानंतर आता साईबाबा दिसणार नव्हते. शिर्डी ओस पडली. शेवटी बुट्टी वाड्यात मुरलीधराची स्थापना व्हायच्या ठिकाणीच बाबांना समाधी द्यायचे ठरले. पंढरपूरहून दासगणू तातडीने परतले. पण नवीनच एक संकट त्यावेळी अचानक उभे राहिले. त्यांच्या अंतकालच्या इच्छेप्रमाणे बुट्टीवाड्यात नेण्याची तयारी चालू होती. तेवढ्यातच काही मुसलमान मंडळी बाबांच्या शरीराला घेराव घालून बसले.
त्यांना बाबांची समाधी बुटीवाड्यात होणे पसंत नव्हते. समजुतीने हे प्रकरण निकालात काढण्याचे काही चिन्ह दिसेना. तेव्हा कोपरगावचे मामलेदार आले आणि काकासाहेब दीक्षितांनी पुढाकार घेऊन नगरला जाऊन कलेक्टरला हुकूम आणतो असे बजावले. आपल्याला बाबांचे दर्शन घ्यायला मुभा असावी या अटीवर शेवटी मुसलमान मंडळी बुटीवाड्यातच समाधी द्यायला तयार झाली. त्याप्रमाणे रीतसर सर्व तयारी होऊन तेथे समाधी देण्यात आली आणि सर्व घटनांवर पडदा पडून नवीन पर्व सुरू झाले. या ठिकाणी सत्संगाचा सोहळा या पुस्तकातील प्रकरण 6वे शिर्डीचे श्री साईबाबा हे पूर्ण होत आहे. त्यापुढचा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये नवा बघूया. वाचन संध्या जोशी. नमस्कार, धन्यवाद. हरिओम तत्सत.